Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माघ पौर्णिमा पासून आपल्याला काही सेवा, काही उपाय हे करायचे आहेत. आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी, खूप प्रॉब्लेम सतत येत राहत असतात. या अडचणी आणि हे जे प्रॉब्लेम आहेत हे आपण दूर करण्यासाठी सतत आपण प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो. पण मात्र ह्या अडचणी आहेत ह्या दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या नशिबाचीही साथ असावी लागते. जर आपल्याला आपल्या दैवाची म्हणजेच आपल्या जर देवाची जर साथ जर असेल तर आपल्याला आपल्या नशिबाची साथ ही नक्कीच मिळते आणि येणाऱ्या सर्व प्रॉब्लेम आणि अडचणींमधून नक्कीच आपल्याला मार्ग सापडतो आणि आपल्या अडचणी दूर होऊन आपलं जीवन हे आनंदी, सुखी, समृद्धी होण्यास नक्कीच मदत होते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी आणि प्रॉब्लेम हे असतात. पैशासंदर्भात खूप अडचणी निर्माण होत असतात. डोक्यावरती कर्जाचा भार आहे हा खूप वाढत चाललेला असतो, तो कमी होण्यापेक्षा वाढतच राहतो. मुलाच्या, नवऱ्याच्या नोकरीमध्ये प्रमोशन हवे असते. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल पण तो व्यवसाय कमी प्रमाणात चालत असेल, म्हणावा असं आपल्याला प्रगती नसेल त्या व्यवसायामध्ये, घरामध्ये लक्ष्मी येते पण ती टिकून राहत नाही, नोकरीमध्ये अडचणी असतात, घरात सतत पैशांची टंचाई ही भासत असते. यावरती आपल्याला काही उपाय करणं गरजेचं असतं. तर आज आपण कोणकोणते उपाय करू शकतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत ते पाहायला मिळतील. लक्ष्मीमाता ही कमळावरती विराजमान आहे. लक्ष्मीमातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तिची सेवाही करावी लागते. लक्ष्मीमाता ही चंचल असते, तिला कायमस्वरूपी टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला काही उपाय हे करायचे आहेत. हे उपाय तुम्ही जरूर करून पहा. पण हे जे उपाय जे मी तुम्हाला सांगणार आहे, बरेचसेच उपाय आहेत ते सांगणार आहेत. हे जे उपाय आहेत हे आपल्याला जेवढ्या दिवसांची सेवा सांगितलेली आहे तेवढ्या दिवसांची तुम्ही ते सेवा नक्कीच करून पहा. जर तुम्ही एक किंवा 2 दिवस जर सेवा जर केली तर तुम्हाला फरक हा जाणवणार नाही. आपल्याला जेवढ्या दिवस जी सेवा सांगितलेली आहे ना तेवढ्या दिवस ती जर सेवा केली तरच त्याचं फल आहे किंवा त्याची जी फलप्राप्ती आहे तरच ती आपल्याला होते. 1 किंवा 2 दिवस ही सेवा जर केली तर त्याचा आपल्याला फरक काहीच जाणवत नाही. त्यासाठी तुम्ही ती सेवा आहे ती कंटिन्यू करा आणि बघा नक्कीच आपले सगळेच प्रॉब्लेम आणि सगळ्याच अडचणी दूर झाल्याशिवाय राहणार नाही.
चला तर आता आपण उपाय पाहूया कोणकोणते आहेत. तर प्रथम आपण कोणता उपाय एक करायचा आहे. एक उपाय म्हणजे आपल्याला 40 दिवसांची सेवा करायची आहे. ही 40 दिवसांची सेवा काय आहे? आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाची आपल्याला पूजा करायची आहे. तो नारळ आहे तो आपल्या देवघरासमोरच तिथं एका साईडला जर तुमच्या देवघरात जर जागा असेल तर ठीक आहे, किंवा त्याच्यासमोर जरी तुम्ही तिथं मांडला तरी चालेल. का तर आपल्याला ही 40 दिवसांची सेवा करायची आहे. रोज तो देवपूजा करताना उचलला तरी चालू शकतो, की असं नाही की तो हलवायचाच नाही, असं नाही. आपण त्या नारळाची पूजा करायची आहे. नारळाची पूजा काय करायची आहे, आपण आपल्या देवघरातील लक्ष्मीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या नारळावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल अक्षदा वाहून घ्यायचं, अगरबत्ती दीप हे आहे हे दाखवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण सेवेला सुरुवात करायची आहे. तर आपण ही सेवा 40 दिवसांची करणार आहोत. तर सेवा काय काय करायची आहे आपल्याला? आपल्याला प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 वेळा मंत्र जप करायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र 11 वेळा करायचा आहे आणि विष्णू गायत्री मंत्र 11 वेळा करायचा आहे आणि कुबेर मंत्र 11 वेळा करायचा आहे. आणि कंटिन्यू आपल्याला हे 11-11 वेळा करायचे आहेत. मग कंटिन्यू म्हणजे 40 दिवस. आणि श्री सुक्तम पाठाचे आपल्याला एकदा वाचन करायचं आहे. ही सेवा आपण कंटिन्यू करायची आहे 40 दिवसांची. हा एक उपाय झालेला आहे. त्यानंतर आपण दुसरा उपाय पाहूया. कोणतीही सेवा सुरू करण्याच्या आधी प्रथम आपण संकल्प हा सोडायचाच आहे. मी प्रत्येक वेळेस नाही सांगणार, पण संकल्प हा आपल्याला प्रथम सोडायचाच आहे आणि मगच सेवेला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला दुसरा उपाय आहे तो म्हणजे 5 पौर्णिमा सत्यनारायण पूजाचा जो संकल्प आहे तो आपल्याला करायचा आहे आणि आपण 5 पौर्णिमेचा हा संकल्प करायचा आहे. म्हणजे तुम्ही उद्याच्या पौर्णिमेपासून जरी सुरुवात जरी केली तरी चालेल. असे आपल्याला 5 पौर्णिमा करायचे आहेत. याने आपल्या घरामध्ये जे पैशाचे अडीअडचणी आहेत, जे टंचाई भासत आहे, हे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. सत्यनारायण पूजा ही आपण कशी करावी घरच्या घरी हा व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे, तर तुम्ही नक्कीच तो पहा, तुम्हाला माहिती मिळेल की तो आपण कशी सत्यनारायण पूजा घरच्या घरी करू शकतो. त्याचबरोबर आपण दुसरा एक आहे तो पौर्णिमेपासून 21 दिवसांची सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. तर ही सेवा कोणती आहे? 21 दिवसांची कनकधारा स्तोत्राचे आपल्याला पठण करायचं आहे. कमळगट्ट्याच्या जी माळ आहे ती आपल्या गळ्यामध्ये धारण करायची आहे आणि ज्यावेळेस आपण जे कनकधारा स्तोत्र आहे ते पठण करणार आहे त्यावेळेस ते आपल्या गळ्यामध्ये धारण करायचे आहे आणि 21 दिवस आपल्याला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. 21 दिवस झाल्यानंतर आपण या माळेची पूजा करायची आहे आणि पूजा करून झाल्यानंतर तिला आपल्या कपाटामध्ये किंवा तुमची जर तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये आपल्याला ही कमळगट्ट्याची माळ आहे ही ठेवून द्यायची आहे. याने हे आपले पैशासंदर्भात असणारे प्रश्न आहेत ते नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर आपल्या डोक्यावरती खूप कर्ज आहे आणि ते काही केलं तरी कमीच होत नाही. यासाठी आपल्याला 21 दिवसांची खूप प्रभावी अशी सेवा आहे ही आपल्याला करायची आहे. तर ती सेवा कोणती करायची? श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायची आहे, करायचं आहे. एक माळ लक्ष्मी मंत्र, एक माळ विष्णू मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, एक एक माळ करायची आहे. श्री सुक्तम पाठाचं एकदा वाचन करायचं आहे आणि पुरुष सुक्तम याचं ही एकदा वाचन करायचं आहे. ही सेवा आपल्याला लगातार कंटिन्यू दिवस 21 दिवस ही करायचीच आहे, तरच आपल्याला फरक आहे हा जाणवतो. ह्या ज्या सांगितलेल्या ज्या सेवा आहेत ह्या आपल्याला एक ज्या ज्या जेवढ्या जेवढ्या दिवस सांगितलेले आहेत तेवढ्या दिवस करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला फरक आहे हा जाणवेल. तुमचा एखादा व्यवसाय आहे आणि तो जास्त प्रमाणात चालत नाही, तर आपण त्याच्यासाठी कोणती सेवा करू शकतो? तर त्यासाठी आपण तुमचं जिथं व्यवसाय आहे तिथं तुम्ही एक श्रीयंत्राची स्थापना करायची आहे आणि त्यावरती एक कमळगट्ट्याची माळ आहे ही आपल्याला ठेवायची आहे आणि रोज आपल्याला त्या श्रीयंत्राची पूजा करायची आहे आणि श्रीम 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 या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्या कमळगट्ट्याच्या माळेवरती तुम्ही एकदा दिवसातून फक्त एकदाच सकाळी तुम्ही तो जप करायचा आहे किंवा लक्ष्मीच्या कोणत्याही एका मंत्राचा जप केला तरी चालेल, तुम्हाला जो सोपा वाटेल तो कोणताही तुम्ही करू शकता. पण ही जी सेवा आहे ही आपल्याला कंटिन्यू रोज आहे ही करायची आहे. पण कमळगट्ट्याची माळ ही तुम्ही सिद्ध केलेली आहे का ते आधी पहा. जर तुमच्याकडे आहे पण ते तुम्ही जर सिद्ध नाही केली तर ती सिद्ध कशी करायची असते तोही व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे आणि तो तुम्ही पहा. आणि तुम्ही जे श्रीयंत्र जे आणलेलं आहे तेही स्थापन कशा प्रकारे करावं, योग्य प्रकारे कसं केलं जातं, ते सिद्ध करून कशा प्रकारे करतात त्याचाही व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे, तोही तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला ती माहिती मिळेल आणि तशाच पद्धतीने तुम्ही त्याची स्थापना करा आणि तुम्ही ही सेवा करा. नक्कीच तुमचे व्यवसायासंदर्भात असणारे जे सगळे प्रॉब्लेम अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. ह्या जी मी सर्व सांगितलेल्या सेवा आहेत ह्या सर्व प्रभावी सेवा आहेत. यामधील तुम्ही कोणतीही एक सेवा सुरू केली तरी चालेल, ह्या सगळ्या सेवा कराव्या त्या असं नाही. यातील कोणतीही एक सेवा तुम्ही कंटिन्यू करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. पण जेवढ्या दिवस सांगितलेले आहेत तेवढ्याच दिवस तुम्ही ह्या सेवा नक्की करा.
ह्या सर्व सेवा आहेत ह्या तुम्ही जरी पौर्णिमेपासून करणं तुम्हाला शक्य नाही झालं तरी तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवसापासूनही या सेवेला सुरुवात केली तरी तुम्ही चालू शकते. कारण कोणाला काही प्रॉब्लेम अडचणी असू शकतात, तर हे आपण नंतरही सुरू केल्या तरी चालू शकतात, की पौर्णिमेला सुरू कराव्यात असं नाही. तर तुम्ही ह्या सेवा नक्कीच करा. मी ही सर्व सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.